जुतीव, भाऊ मना सम्राट, सम्राट मले वहिनी जुतीव.
काय ग कृष्णा, कोणत्या सम्राट भावाची गोष्ट करत आहे ग तू?
मना लाडका माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाऊ, त्यासले सम्राट म्हणी राहिनू.
ओ, पण तू असं कसं काय त्यांना सम्राट म्हणते?
अहो माय कुमुद, त्यासनी कनी सर्व बहिणीसना कुरता ladki bahin योजना काढेल छे.
ओ, म्हणून बँकेत महिलांची इतकी गर्दी असते. या सर्व बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत ना.
चल माय कुमुद, आपण पण लाभ लिहूयात ना ते योजनेना.
तर मग नववीचे पोरं घेऊन येत आहे ladki bahin योजनेचा ड्रामा. चला तर मग बघूया.
का व नानमाय, त्या मांगल्या गलीना बट्टा बायासना ladki bahin ना पैसा पडी ग्यात खातामा. आपला ते कोणाच उनात नाही. ते काय KYC ना दुसरून घाल दिले काय माहिती, मरी माय खायजोस नाही. ओ मना मुख्यमंत्री भाऊ, ओ मना मुख्यमंत्री भाऊ, तुनी हाई ladki bahin ना 1500 रुपया पडनात नाही ना रे भाऊ खातामा. स्टेट बँक मा तशीच गर्दी, युनियन बँक मा तशीच गर्दी, HDFC bank मा तशीच गर्दी, बँक ऑफ महाराष्ट्र मा तशीच गर्दी, पोस्टा मा बी तशीच गर्दी. ओ मना मुख्यमंत्री भाऊ. चाल व शांताबाई, अरे गडबडी सन काय वावे? चाल बँक मा जाऊत, काय लपड शे दखी चालते. चाल व संगू.
मनी ladki bahin चालनी बँकना दारी, तठे मन मन तशी गर्दी.
माय, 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 माय. आ इथली गर्दी. अरे ती एक दोन ladki bahin गुदमई सन मरी जाई. <laughs> ओ बहन, आप क्या मुख्यमंत्री के स्पेशल बहन हो? हाँ? पीछे से आए ना आए ना आगे निकल गए. हम क्या इधर सुबह से क्या भजिया तल रहे हैं क्या इधर? हाँ? पीछे निकलो, निकलो पीछे. ओ बहन, हम आगे निकल के नुसते दख रहे हैं कि हमारे mukhymantri ladki bahin के पैसे खाते में पड़े कि नहीं पड़े. हम क्या आगे निकल के वो पैसे काढ़ नहीं रहे खाते में से, नुसते दखने को जा रहे हैं, इतनी काय सूट रही हो? अरे बहन, मैं भी मेरे खाते में पैसे गिरे कि नहीं वो देखने को आई हूँ. मेरा 4 महीने का बेटा है इत्तू सा, झूले में झुला के आई हूँ, उठ जाएगा तो. ओ बहन, तुम्हारा तरी 4 महीने का लड़का है शाना सुरता, हाँ? मेरी तो 2.5 महीने की नात है इतलू सी, मैं उसको जेम तेम सुला के आई हूँ फुसलाई फसलाई के झोंके में. हाँ, अगर उठी बीटी ना, इतनी आसंड्या मारती ना झोंके में से, इतनी आसंड्या मारती ना झोंके में से, डायरेक्ट गिर जाती है नीचे. नहीं साधी काम, नहीं साधी आगाटी है वो. आणि झोंके में से गिरी बिरी तो डोका बिका फूटा तो क्या भाव पड़ेगा ये ladki bahin का 1500 रुपया? हाँ? नहीं, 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 आप सीधी भलाई में पीछे चलो, नहीं तो मैं अभी सिक्योरिटी को बुला लूंगी. हाँ.
ओ बहन, हमको किसका दाग दिखा रही हो तुम? हाँ? किसी को भी लेके आओ डायरेक्ट. हाँ, ऐसे 1751 लोगों को दाबे पे सुखाड़ के रख दिया है. हाँ, और बोमिल की तरह एक दिया है गांव में. हमको दाग दिखा रही हो, इसको बुलाऊंगी उसको बुलाऊंगी, बुलाओ.
ओ माया सोनी, तुम्ही आडे पैसा काढायला येल का कुस्त्या केवायला येल तुम्ही आडे? हा, काय एकमेकले चटापटी करा तुम्ही आडे?
अरे बा, आमना ladki bahin ना पैसा पडणार की नाही ते देखा येत रे बो बँक मा. पण उनु ते देखत माय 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 काय उदी उमैले हो माय.
अव नान माय, ladki bahin ना पैसा खातामा जर पडी ग्या होतीन ते काढीलीस ना नंतर 2-4 दिन मा शांत राहावावर. आजच कोणी तुम्ही तीत वया चालणी इथली पैसा काढायला होणे ते. हा, आणि जर समजा पैसा येईल नाही होणार ते येतीन 2-4 दिन मा मागे पुढे. हा, एक गाव सुटणं का बडा गाव ते मागे सुटस. अरे काय धंदा तर रात्र तुम्ही. सोन्या भाऊ बाई, मुख्यमंत्री माझी ladki bahin नाही ऐवजी मुख्यमंत्री मनी येडी बहीण होई जाई बरं. <laughs>
तुले मरी माय खायजो, तुले वट्टा आले. हा, येडी बहीण म्हणणार का तू मरी माय खायजो? अशी दिसू ना हो बाडी मा मरी माय खायजो लाखो काय डोळ्यात आणला ना सिरियस का मागे.
बँकमध्ये जमलेल्या सर्व खातेधारकांना कळविण्यात येते की बँकेचे सर्व्हर म्हणजे वेबसाईट बंद पडलेली आहे, तरी कोणतेही ऑनलाईन काम होऊ शकत नाही. सर्व खातेदारांना विनंती आहे की त्यांनी शांतता राखावी. कोणी जर गडबड केली, भांडण केली तर त्याला बाहेर काढण्यात येईल. वेबसाईट जर वेळेत सुरू झाली तर सर्व कामं होतील, अन्यथा सर्वांनी उद्या पुनश्च एकदा बँकेला भेट द्यावी. धन्यवाद.
काय रे बा, अहो कोणी येत होता तर काय कोकाय राहताऊ, काय सांगी राहताऊ?
अवन माय, तो बँकवाला होता कॅशियर. ते ऑनलाईन कामे चालतात ना त्या कॉम्प्युटरवर, ते वेबसाईट बंद पड जायचे. आता कोणाच कामे होत नाही ऑनलाईन, त्यामुळे ते बडी राहा चालू होय ना ठीक शे, नाही ते काल येणार पडी तुमले.
हा, इथला मध्ये चांगली चालला ना ती वेबसाईट. दोन चार बाया ते असत कुसन निघ्यात पैसा काढी सन काय बी काय चावायच बो तू. वा रे वा, कसाला हँग होई घेऊ चालला नाही ती वेबसाईट.
राय मग आडे संध्याकाळ दूर उभी.
मग तू का बा गाड्या बडेल शे बवाडी बँक मा वेबसाईट बंद शे ते? हा नान माय सांगी राहना आणि तू का बा गाड्या बडेले माडे? अव शांता बहीण, लाडका भाऊ होतीन त्या, त्यामुळे ते गाड्या बडेल शेतच ते आडे आणि आपल्या हाकली राहत मरी माय खायजो.
<laughs> लाडकी बहिणीच ना पुरा पाडा ठिकाणा नाही आडे. हा, आणि कथा लाडका भाऊ आलाय राहत मोठ माय.
चालव शांता, चालव संगू, या मरी माय खायजो शिलगावत होता. आपण बँक मॅनेजर संगेच बोलूत, काय प्रॉब्लेम होई घ्या देखील चालते बरा.
का रे भाऊ मॅनेजर, अरे भाऊ, मना ladki bahin ना पैसा पडनात की नाही मना खातामा ते चेक करायला येलो तुर भो. कस काय समजी माल पडनात का नाही?
अहो आजी, तुमच्या बँकेच्या अकाउंटचं KYC झालेलं आहे की नाही अगोदर ते तपासावा लागेल. मगच आपल्याला कळेल की तुमचे पैसे आलेले आहेत की नाही.
ओ मना भाऊ, मन वय वर्ष 75 चालू शे. आतेपर्यंत मी 75 सावा KYC करी जायचे मना अकाउंट न, तरी पण तू ना KYC राईट जाय ने का? नाही नाही मॅनेजर साहेब, आज पैसा काढीसनच जासूत आम्ही खाता माई. हा, आमून काही ऐकणार नाही तुमचं.
अहो ताई, असं नसतं. ही बँकेची एक प्रक्रिया आहे. तुम्हाला त्या प्रक्रियेमधूनच जावे लागेल.
हॅलो, काय रे बा? ओ ननमाय बाय, तुनी नात पडी गई वय जोका माई. उसुंड्या माझी नात ती आई जोका माई खाली पडी गई. डोकं फुट जाय तिनं, पळ लवकर. व मनी माय व. अरे भाऊ, व म्हणा भाऊ, तू आपला चामुंडा डॉक्टर जवळ लई जातील, तिथला मग ड्रेसिंग बिसिंग करती ना डोकानी ई जाणू मी. माय व, मनी नातनी जोका माई उसंडी मारदीनी डोकं फुटी घेती ना.
अहो ताई, एवढ्या जोरात ओरडू नका, बाहेर व्हा.
दमदार भाऊ, मनी नातनी ड्रेसिंग करी यस मी काल दिन दकस मी तुना पाटा पाळस मग मी हे.
बायको माझी मला धमक्या देत्याय, बायको माझी मला धमक्या देत्याय, म्हणती मुख्यमंत्री माझा भाऊ हाय, माझ्या नादाला लागायचं नाय, म्हणती मुख्यमंत्री माझा भाऊ हाय. करते गुर गुर लय बदललेत सूर, करते गुर गुर लय बदललेत सूर, बोलू लागली या भलतीच चूर चूर, नाती गोती सारी सोडून दिल्या, नाती गोती सारी सोडून दिल्या, बोलती मुख्यमंत्री माझा भाऊ हाय, बायको माझी मला धमक्या देत्याय, बोलती मुख्यमंत्री माझा भाऊ हाय.